सर्वांना मंगलमय शुभेच्छा गणपती बाप्पाच्या. आज बनवूया उकडीचे मोदक, ते सुद्धा रव्याचे. चला तर मग रेसिपी बनवूया. त्यासाठी मी इथे खोवलेला नारळ घेतलेला आहे. तीन नारळ घेतले आहेत मी. खोबरं गूळ घेतला आहे. आता सारण बनवूया. त्यासाठी कढईमध्ये मी दोन चमचे तूप टाकले. त्यामध्ये खोबऱ्याचं किस टाकून घेतला. छान खोबरं परतून घ्यायचं तुपावर. खोबरं थोडंसं परतून झाल्यावर त्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा. मी चिरूनच घेतला आहे गूळ. छान मिक्स करून घ्यायचं गूळ आणि खोबरं. लो टू मीडियम फ्लेमवरच सारण परतायचं. आता छान आपलं सारण तयार झालेलं आहे. त्यामध्ये वेलची पूड टाकून घेऊ. वेलची पूड टाकून थोडंसं परतून घ्यायचं. त्यामध्ये मी काजूचे बारीक काप करून टाकले आहे. बारीक चिरायचे काजू. तर बदाम बदामसुद्धा बारीक चिरून घ्यायचे, नाहीतर मोदक फुटेल. तयार आहे आपलं सारण. जास्त मोठ्या गॅसवर परतायचं नाही सारण. आता उकड काढून घेऊया. त्यासाठी मी इथे कढईमध्ये तीन वाटी दूध, एक वाटी पाणी घेतलं आहे. तुम्ही अर्धे दूध अर्धे पाणीसुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये दोन चमचे साखर टाकून घ्यायची, म्हणजे वरच्या आवरणाला पण चव येते. आता दूध उकळलेलं आहे, त्यामध्ये रवा टाकून घ्यायचा. तर मी दोन वाटी रव्याला चार वाटी दूध पाणी टाकून घेतलं आहे. तर त्यामध्ये दोन चमचे तूप टाकून घेतलं. आता रवा टाकून उकड काढू. रवा कच्चाच टाकायचा, बारीक रवा घ्यायचा. रवा टाकल्यावर लगेच मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या नाही होणार.
आज मी कलरफुल मोदक बनवणार आहे, तिरंगा मोदक. मी हे मोदक दरवर्षीच बनवते. मला भरपूर वर्ष झाले मी या पद्धतीचेच मोदक बनवते. आता आपली उकड झालेली आहे. आता परातीला तूप लावून घेतलं आहे मी, त्यामध्ये उकड काढून घ्यायची. थोडी गरम आहे तर एखाद्या पेल्याच्या ग्लासाच्या साहाय्याने अशी मिक्स करून घेऊया. मी ते एक पितळाचा तांब्या घेतलाय, त्याने मिक्स करून घेते. चांगली एकजीव केल्यावर पीठ एकदम छान होतं. थोडंसं थंड होत आल्यावर हाताने मळून घ्यायचं. पीठ जेवढं मळणार तेवढं छान मऊसूत पीठ होतं. अशा पद्धतीने छान मिक्स करून पीठ मळून घ्यायचं. किती छान आपला गोळा झालेला आहे पिठाचा. हाताने सुद्धा बनवू शकता, मी साच्याने बनवणार आहे मोदक. तर मी याचे तीन गोळे करते, पिठाचे तीन भाग. तर मी एक भाग घेते पिठाचा, दोन भाग मी एका भांड्यामध्ये झाकून ठेवते, म्हणजे कडक नाही होणार पीठ. तर एका भागामध्ये मी ऑरेंज कलर टाकून घेतलाय, फूड कलर. कलर टाकून छान पीठ मिक्स करून घ्यायचं. मी जशा पद्धतीने दाखवते अशा पद्धतीने. किती छान कलर आलाय आपल्या पिठाला. अशा पद्धतीने साच्यामध्ये मोदक तयार करून घ्यायचे. साच्याला तूप लावून घ्यायचं म्हणजे मोदक चिकटत नाही. तर पीठ लावून झाल्यावर आता सारण भरून घेतले. अशा पद्धतीने मोदक बनवून घ्यायचे. बघा किती छान सुबक मोदक तयार झालेला आहे. आता ऑरेंज कलरचे मोदक माझे तयार झालेत करून. आता मी ग्रीन कलरचे मोदक करते. त्यासाठी इथे ग्रीन कलर मी पिठामध्ये टाकून घेतलाय, तो सुद्धा असा छान मिक्स करून घ्यायचा.
ते पीठसुद्धा असं छान मळून बघा किती छान कलर आलाय. अशा पद्धतीने ग्रीन कलरचं मोदक तयार झालेला आहे. किती सुंदर मोदक दिसतात, नक्की करून बघा. दिसायला अतिशय सुंदर दिसतात हे मोदक. मी दरवर्षी असेच कलरचे मोदक करते. आता एक तिरंगा मोदक करूया. त्यासाठी या मोदकाच्या साच्याला तीन पाकळ्यांमध्ये तीन कलरचे पीठ टाकून घ्यायची. अशा पद्धतीने तीन पाकळ्यांमध्ये तीन पीठ टाकून घेतले. जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून घ्यायचं. मी सफेद कलरचे सुद्धा मोदक केले, त्याचा व्हिडिओ नाही टाक याच्यात काढला मी. त्याच पद्धतीने आता आपला तिरंगा मोदक सुद्धा तयार आहे. किती छान दिसतोय बघा. तुम्हाला कसे वाटतात मी बनवलेले मोदक कमेंट करून नक्की सांगा. आता मी वाफवून घेतले आहे मोदक. जास्त वाफवून नाही घ्यायचे, पाच ते सहा मिनिटच वाफवून घ्यायचे. रव्याच्या मोदकाला जास्त वाफवायची गरज नाही. तयार आहे आपले मोदक. आता मी देवाला जे ताट बनवून नेणार आहे प्रसादाला, त्यामध्ये मी तूप लावून घेतले खाली, तर त्यामध्ये मी मोदक काढून घेतले. चाळणीमध्ये मी रुमाल टाकून मोदक वाफवून घेतलेत. माझी मोदकाची रेसिपी कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. बघा किती सुंदर सुबक मोदक तयार झालेले आहे आपले बाप्पाच्या प्रसादासाठी. आता मी हे आरतीच्या टायमाला घेऊन जाणार आहे बाप्पाला. वरतून तूप टाकून घ्या मोदकावर. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट.